नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा फारच विशेष आणि खास असा उपाय सांगणार आहोत. मित्रांनो, या दिवशी केला जाणारा हा उपाय अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपाय आहे. थोडेसे धने आपल्याला मालामाल बनवून टाकतील. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या वेगवेगळ्या उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपण आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करत चला, कारण या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये तर सुखसमृद्धी येतेच, पण आपण केलेल्या एका शेअरमुळे दुसऱ्या कोणाच्या तरी जीवनातील दुःख, दुर्भाग्य, दरिद्रता संपून जाऊन त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी मिळते. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपायांचे व्हिडिओज आपल्यासाठी सादर करताना आम्हाला अनेक शास्त्रांचा, पुराणांचा सखोल अभ्यास करून हे उपाय मिळवावे लागतात व पूर्ण निष्पन्नांती मगच हे उपाय आपल्यासमोर सादर केले जातात. त्यामुळे आपण अवश्य आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करत चला. आपण केलेल्या लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी बनविण्यास प्रोत्साहन मिळते. तर कमीत कमी एक लाईक आपण अवश्य करत चला. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीचे पर्व सोमवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी साजरे केले जात आहे. तीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंतच अष्टमी तिथी मान्य असल्याने या दिवशीच कृष्ण जन्माष्टमीचे व्रत केले पाहिजे. कृष्ण जन्माष्टमीचा मुहूर्त तीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंतचा आहे व दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. मित्रांनो, या भगवान श्रीकृष्णांच्या जन्मतिथीची माता लक्ष्मी फारच व्याकुळतेने वाट पाहत असतात. असे मानले जाते की कृष्ण भगवंतांच्याही पेक्षा राधा मोठी आहे. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस मध्ये सोमवारचा दिवस भगवान श्रीकृष्णांच्या जन्माची वाट पाहतोय माता लक्ष्मींच्या रूपाने. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवशी करायच्या या उपायाविषयी. मित्रांनो, थोडेसे धने आपल्याला धनवान बनवतील, आपल्याला अपार संपत्तीचे मालक बनवतील. कारण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर अर्पित केलेला एक एक धन्याचा दाना एक एक सोन्याचा दाना बनून आपल्या जीवनामध्ये पैशांची बरसात करेल, धनाची बरसात करेल. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांना धन्याचा प्रसाद अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णांची जन्मतिथी झाल्याबरोबर लगेचच या धन्याचा प्रसाद खाल्ला जातो. तर मित्रांनो, या उपायासाठी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधीच थोडे धने घेऊन ते धने आपल्या घरातील शेगडीवर, गॅसवर बारीक आचेवरती थोडेसे तूप टाकून भाजून घ्यावेत. धने भाजताना त्यामध्ये तूप नक्की घालावे. तूप टाकून धने मंद आचेवर भाजून झाल्यानंतर हे धने आपण थोडे खुस्करून घ्यावेत, थोडेसे मसलावेत, म्हणजे त्याचे आणखीन छोटे छोटे तुकडे करावेत. यानंतर यामध्ये आपण खडी साखरेची पावडर किंवा नेहमीच्या वापरातील जी साखर असते या साखरेची पावडर मिसळावी. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधीच तुळशीची काही पाने देखील तोडून ठेवावीत. यानंतर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्या घरामध्ये करणार असाल तर आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर किंवा श्रीकृष्ण मंदिरामध्ये जाऊन हा धन्याचा प्रसाद, थोडी फळे भगवान श्रीकृष्णांच्या समोर ठेवावीत. भगवान श्रीकृष्णांना पिवळ्या रंगाची फुले व तुळशीची पाने अर्पित करावीत. धूप दीप दाखवावा व संकल्प करावा की हे प्रभू, हा धन्याचा प्रसाद आमच्या जीवनामध्ये सौभाग्य आणि धनाच्या वृद्धीसाठी मी आपल्याला अर्पण करत आहे. आमच्या जीवनामध्ये, आमच्या घरामध्ये निश्चित रूपात सुख समृद्धी येवो असे बोलून या प्रसादाचा श्रीकृष्णांना थोडे पाणी घेऊन नैवेद्य दाखवावा, भोग लावावा व रात्री बारा नंतर हा प्रसाद इतरांना वाटावा. या उपायामुळे निश्चित रूपात आपण मालामाल व्हाल. माता लक्ष्मींची विशेष कृपा आपल्या संपूर्ण परिवाराला प्राप्त होईल. तर मित्रांनो, आपण ही या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी थोड्याशा धन्यांचा प्रसाद कृष्ण भगवंतांना अवश्य अर्पण करा. यामुळे आपल्याला जीवनामध्ये अपार संपत्तीची प्राप्ती होईल. आपले जीवन धनधान्याने भरून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.